नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण W 1 ह्या पॅकेजमध्ये आपण आलेलो आहे आणि आपण ग्राउंड वर्क म्हणजे आपण जिथं काम चालू आहे अशा ठिकाणी आपण आलेलो आहे. फक्त आपण तुमच्यासाठी म्हणजे तुम्ही लोकांनी मला असे कमेंट वगैरे आणि सपोर्ट असं फुल केलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी, तर फक्त तुमच्यासाठीच आपण डेली महिना अपडेट आपण जसं शक्य असेल तसं आपण व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. ज्या ठिकाणी आपल्याला ॲक्सेस आहे, ज्या ठिकाणी जाता येतं आहे त्या ठिकाणी आपण पूर्ण असं ग्राउंडवरती जाऊन आपण व्हिडिओ बनवणार आहेत. आणि तुमच्यासाठी बाबा पुणे रिंग रोड किती काम झालेलं आहे आणि प्रोग्रेस काय आहे हे फक्त तुमच्यासाठी पोहोचवण्यासाठी, म्हणजे लोकांना ह्याची माहिती व्हावी, लोकांना माहीत पाहिजे की बाबा ringroad होतो आहे, पण फक्त माध्यमातूनच फक्त लोकांपर्यंत ही माहिती पोचते. पण आपण आता प्रॉपर आपण पुण्याचे आहोत, तर पुणेकरांना ह्याची माहिती मिळावी, पूर्ण ग्राउंडवरती काय परिस्थिती आहे, किती काम झालेलं आहे, काय सिच्युएशन आहे, ह्या पद्धतीने आपण ही तुमच्यासाठी फक्त हा व्हिडिओ मी पहिला जो व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही फार प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी मी ठरवलं की ठीक आहे, आपण डेली अपडेट प्रत्येक महिन्याला आपण अपडेट द्यायचं. आणि हे पुणेकरांसाठी आणि जी बाहेर लोकं आहेत बाबा ते Pune ringroad झाल्यानंतर लोकांना त्याचा किती फायदा होईल हे सुद्धा तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि काही सांगायची गरज नाही आहे. मुंबईकडून जर तुम्हाला कोल्हापूरला जायचं आहे, बँगलोरला जायचं आहे तर काय ट्रॅफिकचं काय सामना, म्हणजे Punecity मध्ये आल्यानंतर म्हणजे काय ट्रॅफिक, आताची काय परिस्थिती आहे, मानसिक त्रास किती होतो, तर हे कमी करण्यासाठी ringroad हा आपल्याला हवा आहे. म्हणजे प्रत्येकालाच, पुणेकरांना नाही पण जी सगळी जे महाराष्ट्रात जी लोकं राहतात त्यांना ringroad पुण्याचा ringroad हा सगळ्यांना हवाच आहे. त्यामुळे आपण हा डेली आपण प्रत्येक महिन्याला आपण अपडेट करणार आहे. आणि आपण आता तुम्हाला रिंग रोडबद्दल जर काही सांगायचं म्हणलं तर एक तुम्हाला एक सांगतो, ईस्ट आणि वेस्ट म्हणजे पूर्व आणि पश्चिम असे दोन विभागामध्ये ह्या रिंग रोडचं विलीकरण झालेलं आहे. आता आपण मित्रांनो आपण E3चा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, W5चा पण व्हिडिओ अपलोड केला. W5ला तुम्ही म्हणजे जे खेड शिवापूर आहे तिथला आपण पहिला व्हिडिओ जो अपलोड केला होता तर त्याचाही त्यानंतरच आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तुमचा खूप प्रतिसाद मिळाला आहे मला त्यातमध्ये. तर आपण E3चा व्हिडिओ टाकलेला आहे, E3चा व्हिडिओ पहा. E3मध्ये पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. डायरेक्ट प्रॉपर लोकेशनला जाऊन आपण ग्राउंड वर्क म्हणजे जे चालू आहे त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर E3 पण बघू शकता. E2चा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. E2चा आहे चाकण रोड ते तळेगावपर्यंत आहे.
आता आपण W 1मध्ये आहे, तर 1मध्ये तुम्ही बघू शकता काम किती एकदम प्रगतीपथावर आहे. म्हणजे खूप फास्ट काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. प्रत्येकाच्या आता ज्या कंपन्या आहेत तर प्रत्येक कंपनीचं टार्गेट आहे 3 वर्षामध्ये हे काम पूर्ण करून द्यायचं आहे. खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ह्या. त्या कंपन्याबद्दल पण आपण एक सविस्तर माहिती काढणार आहोत. आणि तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण मी पूर्ण ringroad कसा जाणार आहे हे एकदम असं नकाशाच्या माध्यमातून तुम्हाला मी सगळं हे दाखवणार आहे. कुठल्या गावातून जाणार आहे, कसा जाणार आहे, ह्याची पूर्ण माझ्याकडे माहिती आली की मी सगळं एक नकाशाच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ मी हा टाकणार आहे, तो पण पहा तुम्ही. आता W1 हे पॅकेज उर्से टोल नाक्यापासून चालू होतो. ते आपलं पिरंगुट वगैरे ह्या रोडनी W2, W3, W4 आणि W5. तर W4चं जे पॅकेज आहे, W4चं पॅकेज आपलं खडकवासला आणि खडकवासल्यावरून मध्ये टनेल आहे, तिथं टनेलवरून ह्याला निघतो, खेड शिवापूरला निघतो. तर त्याचं पण अपडेट आपण देणार आहोत, तो पण व्हिडिओ बघा मित्रांनो. फक्त आपण W5चा आता आपण जे मी आता वर्कवर आहे, साईटवर आहे, तर हे तुम्हाला मी साईटवर कसे काम चालू आहे हे पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता मी पूर्ण ग्राउंडवरती आहे आणि ग्राउंडवर तुम्ही मागं बघू शकता काम किती फास्ट आणि एकदम खूप जोरात चालू आहे. हे W5 पण पॅकेज खूप जोरात चालू आहे. मी W2चा W3चा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तोही तुम्ही पहा.
मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे आणि तुम्हाला अशीच जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जे आपले नवीन जे आपला व्हिडिओ पाहत असेल पुणे रिंग रोडविषयी, तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ मोठा टाकण्याचं कारण हे आहे की तुम्ही आपण ग्राउंडवर जाऊन आपण सगळा व्हिडिओ आपण घेत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हा सगळ्यांना कळेल की काम कुठं चालू आहे, कुठं नाही काम चालू, हे सगळं तुम्हाला डिटेल कळू शकतं. आपण आता हे परंदवाडी गाव आहे, परंदवाडी गावाच्याच शेजारी आहोत आपण. इथेही काम चालू झालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपण आता W1च्या पॅकेजला मी सांगितल्याप्रमाणे हा परंदवाडी रोड आहे. सांगितल्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी काम चालू आहे, काही ठिकाणी काम चालू नाही आहे. आपण आता प्रॉपर ग्राउंड वर्कवर आहे, म्हणजे ग्राउंडवर आपण येऊन आपण जे माहिती आपण देतो आहे ते आपण ग्राउंडवर जाऊन देतो आहे. म्हणजे आणि एवढी माहिती जे आपण आता ग्राउंडवर जाऊन जी माहिती देतो आहे ही माहिती कुणाकडेच नाही एवढी. म्हणजे आपण फक्त तुमच्यासाठी, पुणेकर आणि पुणेकरांच्या आजूबाजूला सगळे लोक राहतात महाराष्ट्रामधले, तर त्यांच्यासाठी, म्हणजे जे आतुरतेने वाट पाहतात की बाबा आपण पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकलो नाही पाहिजे, गुंतलो नाही पाहिजे, तर त्यासाठी आपण प्रॉपर जाऊन म्हणजे लोकांना कळावं. फक्त असं माध्यमातूनच किंवा कागदोपत्रीच ringroad चालू झालेला आहे, रिंग रोडचं काम सुरू झालं आहे किंवा बाबा आपण ऐकतोय फक्त ringroad चालू होणार आहे. आणि काही मला कमेंट पण आल्या की फक्त लोक 10-10 वर्ष आम्ही ऐकतोय, 20-20 वर्ष काम चालू आहे. तर माझं एक जे असे कमेंट करतात व त्यांना एक माझं सांगणं आहे की बा मी ग्राउंडवरती जातो आहे, प्रॉपर ग्राउंडवर जातो आहे. आणि ग्राउंडवरती म्हणजे आणि असं पण नाही की आपण तिथं जाच गेल्यानंतर की बाबा तिथं काम नाही, आपण पूर्ण व्हिडिओ टाकतो आहे की जिथून स्टार्ट होतो आहे तिथून आपण जिथं काम चालू आहे तिथं प्रॉपर, आपण जिथं काम चालू नाही आहे आपण तिथं पण जातो आहे आणि ते तुम्हाला तेही दाखवतो की बाबा इथं काम चालू नाही आहे, पण ज्या ठिकाणी काम चालू आहे त्याचा आपण पूर्ण व्हिडिओ घेतो आहे, अर्धवट आपण व्हिडिओ घेत नाही. हे JCB आहेत, फॉकलँड आहेत, डंपर आहेत, खूप काम वेगाने चालू आहे. आणि 3 वर्षामध्ये ringroad हा तयार होणार म्हणजे होणारच आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं म्हटलं तर आपण W 1 पॅकेजला आहे. W 1चं म्हणजे कुठल्या गावातून जातं हेही तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. आपल्याला मुंबई expressway हवे म्हणजे उर्से गाव आहे, उर्से टोल नाका, म्हणजे तिथून ते एक गाव येतं, तिथून चालू होतो W 1चं पॅकेज. उर्से गाव येतं, परंदवाडी गाव येतं, धामणे गाव येतं, बेबडोहोळ येतं, चांदखेड येतं, अंदले खुर्द येतं, पाचणे गाव येतं, रिहे येतं, पिंपोळे येतं. आता ही गावं येतात. म्हणजे मी थोडी माहिती काढल्यानंतर बाबा ह्या गावाच्या बाजूने हा W 1चं पॅकेज जातं, म्हणजे ringroad हे जातो तिथून. बरीच गावं आहेत मध्ये आधी खेडेगाव वगैरे आहेत, भरपूर आहेत. तेवढी माहिती मी जेवढी माहिती मिळेल तेवढी मी माहिती तुम्हाला सांगतोय मित्रांनो. हे पहा, भरपूर कामं चालू आहेत. उजव्या साईडला ही माझ्या राईट साईडला बघू शकता JCB येथे फॉकलँड ट्रॅक्टर, म्हणजे जिथं खूपच खडक लागला आहे तिथंही दगड फोडण्याची कामं खूप जोरात चालू आहेत. आणि आपण काय करतो असं प्रॉपर म्हणजे मित्रांनो व्हिडिओ मोठा आहे पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काम कुठे चालू आहे कुठे नाही काम चालू. म्हणजे अर्धवट पण आपण व्हिडिओ टाकू शकतो बा, कट कट करून आपण व्हिडिओ टाकू शकतो. हे बा, हे JCB पकडून ज्या ठिकाणी दगड लागलेले आहेत काय आहेत तिथं फोडाफोडी चालू आहे, जिथं ॲक्सेस आहे तिथून त्यांचं सगळं वर्किंग सगळं चालू आहे, वर्क म्हणजे सगळं काम चालू आहे व्यवस्थित. आणि खूप मला कमेंट पण येतात की बाबा तुम्ही चांगल्या प्रकारे व सगळं दाखवताय आम्हाला, आम्ही पाहतोय, तुम्ही पुढचे पण पॅकेज टाका. मित्रांनो फक्त हे आपण तुमच्यासाठीच आणि सगळ्यांसाठीच आपण फक्त जे लाईव्ह आहे म्हणजे साईटवर जे लाईव्ह काम चालू आहे हे सगळं तुम्हाला दाखवतो. आता हे सगळं रिंग रोडचाच पॅच आहे सगळा. पहिलं पूर्ण ग्रीन फील्ड होतं, शेती होती, आता सगळं होतं रोडची कामं चालू आहेत खूपच. आणि बरेच लोक म्हणतात की बा 10-10 वर्ष ringroad होणार नाही आहे पुढचे काय, म्हणजे हे जे लोक असे म्हणणारे आहेत माझं त्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, किंवा तुम्हाला जर काही शंका असेल तर साईटवर पहा, तुम्ही या कधी वेळ असेल येऊन जा, पहा तुम्ही, तुम्हाला मी लोकेशन पण दिलेले आहेत, किंवा तुम्ही तिथं साईटवर आल्यानंतर तुम्ही बाजूला विचारू शकता, खेडेगावात वगैरे त्या गावात विचारू शकता ringroad कुठून चालू आहे.
हे सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर तुम्ही साईटवर आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की बाबा काम कुठं चालू आहे, कुठं नाही काम चालू. आता दुसरं एक जर तुम्हाला सांगायचं जर म्हणलं मित्रांनो, व्हिडिओ खूपच मोठा आहे, नक्की पहा व्हिडिओ पूर्ण. आपण रिंग रोडविषयी आता सांगायचं म्हणलं तर बरंच काही आहे. म्हणजे जमिनीचं पण भूसंपादन झालेलं आहे. रिंग रोडचं काही फायदे आहेत तेही तुम्हाला सांगतो मी. आता Pune शहर एक शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जायचं, पण काही वर्षापूर्वीच शहरामध्ये IT park झाले, मोठ्या मोठ्या कंपन्या Pune शहरामध्ये तयार झाल्यात. ऑटोमोबाईल्स, IT park, फार मोठ्या मोठ्या कंपन्या झालेल्या आहेत. आता हे कंपन्या झाल्यानंतर यातमध्ये ट्रॅफिकची समस्या म्हणजे पहिले ज्यावेळेस IT कंपन्या नव्हत्या किंवा IT park नव्हतं, ऑटोमोबाईल्स नव्हतं, त्यावेळेस ट्रॅफिक फार कमी होतं, त्यावेळेस रिंग रोडची काही गरज नव्हती. पण आता एवढी मोठं ट्रॅफिकची समस्या झालेली आहे, खूपच निर्माण झालेली आहे. म्हणजे जी सोलापूर येणार आहेत, कोल्हापूर, सातारा, नगर असे या साईडने येणारे, संभाजीनगरवर येणारे आहेत, बरीच लोकं म्हणजे पुण्यात यायचं म्हणलं की त्यांच्या अंगावर काटा येतो. आता बरेच माझे मित्र आहेत ते सांगतात, अरे सोलापूरचे पण काय आहेत, आम्ही उरुळी कांचनला आलो की आमच्या अंगावर काटा येतो म्हणले की काय करायचं आणि कसं, भरपूर ट्रॅफिक होतं. मग ringroad ही म्हणजे हे 10 ते 12 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, पण ringroad हा 2025मध्येच आता सुरू झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातील एक मेगा प्रोजेक्टपैकी हा ringroad आहे, एक मोठा प्रकल्प आहे मित्रांनो. हा ringroad प्रकल्प MSRDC हे करत आहे आणि हा ringroad Pune शहरातून जाणाऱ्या 6 प्रमुख रस्त्याला जोडला जाणार आहे. मग तेही सांगतो तुम्हाला कुठले रस्ते आहेत ते. बँगलोर highway आहे, Pune सोलापूर highway आहे, Pune सासवड पालखी मार्ग आहे, आता Pune नाशिक highway आहे, Pune अहिल्यानगर highway आहे आणि मुंबई Pune जुना highway पण आहे. म्हणजे आता हा जर रस्ता झाला तर यातमध्ये पिंपरी चिंचवडकर, परत पुणेकरांची म्हणजे जी वाहतूककोंडी होती तर ही वाहतूककोंडी म्हणजे तुम्हाला सांगतो एक 70% तरी कमी होणार आहे. आणि मित्रांनो हा 172 किलोमीटरचा ringroad होणार आहे आणि ह्यातमध्ये 110 मीटर रुंदीचा हा रस्ता आहे. आणि त्याचं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं. आता ह्याचं स्पीड लिमिट हा 120 राहील ताशी. आणि मित्रांनो ringroad जर झाल्यानंतर म्हणजे अवजड वाहनं म्हणजे जे ट्रक आहेत, बस आहेत, कंटेनर आहेत, तर ह्याची वाहतूक आहे ना म्हणजे पूर्ण अशी बाहेरनी फिरणार आहे, म्हणजे सिटीमध्ये येणार नाही. त्यामुळे 25% वाहतूक कमी होऊ शकते. म्हणजे पुणेकरांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणजे आत्ता जे कंटेनर्स जे अवजड वाहनं शहरातून जातात ते एकदम कमी होणार आहेत, वाहतूक कोंडी एकदम कमी म्हणजे वाहतूक कोंडी होणारच नाही आहे. रिंग रोडमुळे ज्यांचं शेती गेलेले आहेत, म्हणजे खेडेगाव वगैरे गेलेले आहेत, तर त्यांचा विकास खूप होणार आहे. आणि जे आपला सिटीमध्ये आपण आता एखाद्याला साताऱ्याला जायचं आहे तर तो बाहेरच्या बाहेरच जाऊ शकतो. ते इंधन वगैरे त्याचं जे पेट्रोल आहे, डिझेल आहे, हे वाचू शकतं. म्हणजे ट्रक असेल काय असेल ते सगळं वाचू शकतं. मित्रांनो, आपल्याला Pune शहराचा विकास पाहिजे तर आपला ringroad होणे हा फार काळाची गरज आहे. म्हणजे आपल्या पिढीला, पुढच्या पिढीला तर ringroadचा उपयोग झालाच पाहिजे, कारण दिवसेंदिवस ट्रॅफिक वाढतच चाललेलं आहे. आपण आता बघा ग्राउंडवरच आहे पूर्ण. बघा एक रोड तुम्ही असं बघू शकता, म्हणजे आपण ग्राउंडवरच जातोय आणि ग्राउंडवर जाऊनच तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन येतोय. म्हणजे मित्रांनो, काम किती चालू आहे जोरात बघा. W1चं पॅकेज, W1चं काम खूप फास्ट चालू आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता आपण पाहतोय ना, तर बऱ्याच ठिकाणी सगळ्या म्हणजे पूर्ण अलाइनमेंटला जर विचार केला तर सगळीकडं गाडी जाते, म्हणजे आपल्याला जाता येते आणि बऱ्याच ठिकाणी काम चालू आहेत. यांचा इथं बेस कॅम्प पण लावण्यात आलेला आहे. खूप मशिनरी वगैरे यांच्या खूप हेवी हेवी मशिनरी आलेल्या आहेत W1च्या. खूप जोरात काम चालू आहे W1चं. W2चं पण काम खूप जोरात चालू आहे आणि W3चं पण, W1चं काम खूप खूप जोरात चालू आहे आणि E2चं एक काम जोरात चालू आहे. म्हणजे आपण जे ग्राउंडवर जाऊन आलेलो आहे तर E2 आणि W1 खूप काम फास्ट चालू आहे. बघा यांचं ते समोरच बेस कॅम्प चालू आहे. म्हणजे बेस कॅम्प, लेबर कॅम्प वगैरे सगळं इथंच टोटल त्यांचं सगळं इथं आणून मशिनरी वगैरे, JCB, dumper, total सगळे इथं मशिनरी वगैरे आणून ठेवल्यात, जेणेकरून काम हे सगळ्यात फास्ट आणि लवकर लवकर होऊ शकतं. म्हणजे जे 3 वर्षाची जी गव्हर्नमेंटने दिलेली आहे ना गाईडलाईन, तर त्याच्या अगोदरच मला तर वाटतं की काम होऊ शकतं 3 वर्षातच. पण फार मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत तिथं काम करण्यासाठी, कारण ह्यांचं आता हे छोटे छोटे पॅकेज असल्यामुळं हे ह्यांचं टार्गेट खूप मोठं आहे. आता तुम्हाला जर W1चं पॅकेज म्हणजे काम कुठली कंपनी करते हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे मला बऱ्याच लोकांचे कमेंट आले की तुम्ही हे पण सांगत जावा की बाबा कुठली कंपनी काम करते. तर ही मेगा इंजिनियर्स ही कंपनी W1चं पॅकेज करते मित्रांनो. खूप मोठी कंपनी आहे, खूप चांगली कंपनी आहे आणि समृद्धीसारखे पण यांनी प्रोजेक्ट केलेले आहेत भरपूर. खूप भारी भारी कंपनी येत आहेत की जे बाबा 3 वर्षाच्या आतच हे काम करू शकतात. बघा हे सगळं यांचे लेबर कॅम्प वगैरे बेस कॅम्प सगळीकडे असे लागलेले आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा आहे पण तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, तुम्हाला डेली अपडेट हे मिळणार आहे. आणि आपण प्रत्येक महिन्याला, म्हणजे मला काहींचं पण आलं की बाबा तुम्ही 15 दिवसाला टाका, तर 15 दिवसाला आपल्याला शक्य नाही आहे मित्रांनो. मलाही काही कामं असतात, तर कामासाठी आपल्याला फक्त तुमच्यासाठी वेळात वेळ काढून मी साईटवर जाऊन फक्त हे व्हिडिओ काढतोय, म्हणजे जेणेकरून आपल्या सर्वांपर्यंत ही ringroadची माहिती पोचू शकेल, ह्यासाठी आपण अपडेट करत आहोत. आणि काहींनी पण सजेस्ट केलं की तुम्ही ड्रोनचे पण व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, काम तेवढं चालू नाही आहे की जेणेकरून आपण ड्रोनचे फुटेज टाकू शकतो, ड्रोनचे व्हिडिओ. ठीक आहे, तुम्हाला ड्रोनचे व्हिडिओ आवडतात पाहायला, लांबून चांगलं दिसतं, पण जे आता जे ग्राउंडवर थोड्या दिवसांनी आपण तेही करू, जेणेकरून तुम्हाला पूर्ण म्हणजे काम चालू आहे हे तुम्हाला बाबा प्रॉपर आता सध्या फक्त जमीन उकरण्याचं काम चालू आहे, त्यामुळे काही असं फुटेज काय तेवढं येणार नाही आहे, जेणेकरून आपण आता फक्त जाऊ शकतो असंच रोड चालू झालेलं आहे. म्हणजे तिथं गाड्या वगैरे यांचे डंपर वगैरे जाऊ शकतात, म्हणजे फक्त साईडने रस्ता वगैरे, बाकीचे मध्ये कामं चालू आहेत त्यांची. हे बघा फोकलेन JCB. ज्यावेळेस काम थोडंसं जास्त ब्रिजेस होतील, टनेलची कामं काय होतील, तर त्यावेळेस आपण ड्रोनचे फुटेज वगैरे पण आपण टाकू शकतो. आणि मी जसं काय काय सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, आता ह्यातमध्ये टनेलचा विषय निघाला म्हणून तुम्हाला मी एक सांगतो. ह्यातमध्ये 8 टनेल्स आहेत मोठे मोठे, परत 14 इंटरचेंज आहेत, परत पूल्स आहेत छोटे छोटे, अंडरपास आहेत. म्हणजे एखाद्या छोट्या आपलं गाव आहे छोटं किंवा शेताकडे वगैरे जायचं असेल, खूपच तिकडं आपल्या शेतीबद्दल जायचं असेल तर अंडरपास वगैरे देणार आहेत, ओव्हरपास देणार आहेत. आणि ट्रॅफिकचं सिस्टीम म्हणजे खूप भारी करणार आहेत मित्रांनो, खूप भारी, म्हणजे ringroad खूपच भारी होणार आहे. आणि जमीन भूसंपादन पण सगळं कमीत कमी सगळं झालेलं आहेच, म्हणजे 98% सगळं भूसंपादन झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला नवीन नवीन अपडेट यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब केला मित्रांनो. खूप तुम्ही एवढी माहिती, म्हणजे आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं पण एवढी माहिती कुणाकडेच नाहीत. आपण प्रॉपर ग्राउंडवर जाऊन सगळी माहिती मित्रांनो घेतोय, तुमच्यासाठी फक्त एवढी मेहनत घेतोय मित्रांनो. एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ थोडा मोठा आहे, व्हिडिओ पहा तुम्ही पूर्ण, कारण त्याशिवाय पूर्ण व्हिडिओ पाहितलं तरच तुम्हाला कळणार आहे की लोकेशन कुठलं आहे, काम किती झालेलं आहे आणि किती नाही झालेलं आहे. फक्त सांगण्यावरून किंवा लोकं असे म्हणतात की बाबा काम चालूच नाही, तर त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे की त्यांनी पहा की किती काम झालेलं आहे आणि किती नाही काम झालं आहे मित्रांनो, हे पहा तुम्ही एकदा.
मित्रांनो, आपण आता पाचने गावाच्या शेजारी आहोत, म्हणजे पाचने गावाच्या शेजारून हा रस्ता गेलेला आहे. आपल्याला एका मित्राने आपल्या कमेंटमध्ये आपल्याला रिक्वायर केलं होतं की बा तुम्ही आमच्या पाचने गावाचा पण एक व्हिडिओ टाका म्हणून.
दुपारची सुट्टी झाल्यामुळं दुपारच्या वेळेस मी आलेलो आहे. हे बघा, माझ्या मागं बघू शकता काम किती फास्ट जोरात चालू आहे काम एकदम इथं. हा W1चं पॅकेज पण खूप फास्ट असं चालू आहे. W2, W3 म्हणजे E3, E2, E1 खूप फास्ट असं काम चालू, जोरात काम चालू आहे. हे बघा, खूपच फास्ट असं. मित्रांनो, जर काही शंका असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला शक्य होईल तेवढे आपण व्हिडिओ आपण अपलोड करूया. ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या ठिकाणी जाऊन आपण अपलोड करूया. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, पण पूर्ण अलाइनमेंटवर आपण फिरत आहोत. पूर्ण अलाइनमेंटचा व्हिडिओ म्हणजे किती काम झालेलं आहे आणि कसं काम प्रोग्रेसमध्ये आहे हे पण आपण दाखवतो तुम्हाला. नक्की बघा मित्रांनो. मित्रांनो, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्याला पुढचे व्हिडिओ तुम्हाला मी नवीन व्हिडिओ पाहायचे असतील रिंग रोडचे, अजून काही बघायचे असतील तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल मित्रांनो. नक्की बघा मित्रांनो. आपण पाचणे गावाच्या बाजूलाच आहोत. हे माझ्या पाठीमागं पाचणे गाव आहे. मागं काम खूप भरपूरच जोरात चालू आहे. आपण पुढं पण जायचं आहे आपल्याला. इथं आता वर्किंग दिसल्यामुळे मी थांबलो. लाईक गावाचं नाव वगैरे आमच्या एका मित्राने सांगितलं की पाचणे गावाचा पण व्हिडिओ टाका तुम्ही आमच्या. तर मित्रा, तुझ्यासाठी आपण आलेलो आहे, म्हणजे सगळ्यांसाठीच आपण हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहे. किती वर्किंग चालू काम आहे आणि किती फास्ट काम चालू आहे हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता तर समजा आता दुपार झालेली आहे, त्यामुळे थोडंसं लोक जेवायला सुटल्यामुळं हे बघा, पाचणे गावाच्या बाजूला आहे मी आणि समोरच असा डोंगरातून ह्या समोर जातोय रस्ता असा समोरूनच. तुम्हाला मी तिकडेही जाणार आहे, तुम्हाला तिथलंही मी वर्किंग दाखवतो, तिथलंही काम फास्ट चालू आहे काम, तेही दाखवतो. हा समोरून जे येतोय हा उर्से टोल नाका असं येतोय समोरच. बघा तुम्ही, पूर्ण अलाइनमेंटने फिरलेलो आहे मित्रांनो. JCB, Falkland वगैरे सगळं साईटवर आहेत. यांचा इथं बेस कॅम्प उभा राहिलेला आहे. काही समोरूनच समोर तुम्ही बघू शकता, हे अलाइनमेंट समोरून आलेले आहे. हे पहा, काम खूप जोरात चालू आहे मित्रांनो. पाचणे गावाच्या जवळ आहे.
आपल्याला शक्य आहे तेवढ्या ठिकाणी आपण पोचण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तुम्हाला रिंग रोडबद्दल जेवढं प्रोग्रेस आहे हे आपण तुम्हाला मी दाखवतो सगळीकडे. हे पहा, हे सगळं असं काम किती फास्ट आणि जोरात काम चालू आहे. उकरा उकरे सगळीकडे चालू आहे. कारण ज्या ठिकाणी काम जास्त चालू आहे त्या ठिकाणी व्हिडिओ हा मोठा आपण टाकणार आहे.
मित्रांनो, आपण W2, W3, W4 हे पॅकेज पण आपण अपलोड करणार आहेत. आपण त्याही साईटवर जाणार आहेत, त्या साईटचंही पूर्ण तुम्हाला अपडेट देणार आहोत. आणि प्रत्येक महिन्याला आपण प्रत्येक पॅकेज टू पॅकेज आपण ही सगळी माहिती आपण अपलोड करणार आहोत. जे आता रिंग रोडचं काम ग्राउंडवर जे चालू आहे हे तुमच्यासमोर दिसत आहे. जसं आहे तसं आपण सगळे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. असेच अपडेट तुम्हाला डेली प्रत्येक महिन्याला प्रत्येक पॅकेज टू पॅकेज हे तुम्हाला सगळी माहिती मी तुम्हाला डेली अपडेट करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. अशीच तुमची साथ राहून द्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद.